पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीची तक्रार. ग्रामसभेच्या ठरावाकडे दुर्लक्ष करून काम केल्याचा आरोप. निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समिती विदर्भ मराठवाड्याच्या शिष्टमंडळाने पोलीस निरीक्षक, मांडवी पोलीस स्टेशन व साळवी सदोबा पोलीस चौकीत तक्रार देऊन पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे. निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील मुख्य भिंतीत येणाऱ्या खडका व खंबाळा या दोन्ही पेसा अंतर्गत ग्रामसभेने काही मागण्या व अटी टाकून धरणाला समर्थन असल्याचा ठराव दिला होता. परंतु ग्रामसभेच्या ठरावाकडे दुर्लक्ष करून काम करण्यात येत आहे. ग्रामपंचायतच्या क्षेत्रात धरणाच्या मुख्य भिंतीच्या कामाला सुरुवात केली आहे. या भागात जिओलॉजिकल सर्वे करण्यात आलेला नाही. हुकुमशाही पद्धतीने या प्रकल्पाचे काम सुरू करण्यात येत असल्याचा आरोप करण्यात आला आहे.
आज आम्ही सा पारवा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सावळी सदोबा पोलीस चौकीवर आणि काल जिल्हा पोलीस अधीक्षक पवनजी बनसोड साहेब यांच्याकडे निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याविरुद्ध पोलिसात आम्ही तक्रार दाखल केलेली आहे. कारण या लोकांकडे पेसा ग्रामपंचायतला जे विशेष अधिकार दिले त्या अधिकाराचं हनन करण्याचं काम पाटबंधारे विभाग करत आहे. जल आयोगाची परवानगी नाही, पर्यावरणाची परवानगी नाही, जिओलॉजिकल सर्वे नाही आणि हे कोणतंही नसताना आधी पुनर्वसन नंतर धरण ही जी व्याख्या आहे याच्यात कोणत्याही एका सिंगल घराचं सुद्धा पुनर्वसन न करता पाटबंधारे विभागाचे अधिकारी हुकुमशाही पद्धतीनं, अरेरावी पद्धतीनं हे प्रकल्प करताय, म्हणून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करा, त्यांना तातडीनं अटक करा, ही मागणी आम्ही आज निवेदनातून केलेली आहे.